सर्वसामान्य गोरगरीब आहे ती बाई सांगा मग सरमसून चला
वय असा तिचा येण्याचा.
दाखवता का?
बघा ना.
मग असं काय तर
आणि सकाळी तीस ते पस्तीस मुलं.
वाईट शब्दांनी बोलतो किंवा अशा शब्दांनी, शेवटी आम्ही लोकांसाठीच असा हो. एस टी कोणासाठी आहे महामंडळ? मग जनतेच्या सेवेसाठीच आहे ना तर.
मार्गच ना.
नाही नाही नाही, काही एक बोलायची गरज नाही. उद्या माका कारण नको काही. मी कोणाची उद्या काही अजिबात नाही.
लिहून द्या, लिहून
अजिबात नाही.
होताला
होताला
लिहून द्या हो.
होताला
तुम्ही येताला.
होताला तर होय सांगा.
शब्द तुम्ही देता.
तुम्ही शब्द देता.
तुम्ही देता शब्द.
बाकी आता करणार शब्द देऊ का?
नाही नाही नाही, ह्याचा ह्याच प्रॉब्लेम हा देऊ होय म्हणून शब्द नाही. तुमका शक्य आहे का? माहिती निवेदनाक अर्थ नाही होतो काय? काल आम्ही बदलून निवेदनाक अर्थ नाही होतो का? आज भाईंका तुम्ही उद्या परत त्याच सांगताल्या.
कोणाक? माका नाही सांगू.
कर्तव्य म्हणून का करूचा?
सोडून दे.
तुम्ही व्यवहारी नको आमका.
जाग्यार जाग्यापासून डीसी कडसून बदलीची ताकद आमच्यात आहे.
नाही, नाही, आता- आता आता नसा आता आता उठलो नाही आम्ही.
आम्ही- आम्ही आता नाही नाही, आता उठायचं नाही, आता उठतो. आता आम्ही उठतो. पण आता आम्ही
सगळे गाडी हा कवटेचो सेम प्रॉब्लेम हा.
नाही, माका बाकी प्रॉब्लेम, माका शर्माचो पहिलं, माका बाकी काही नाही. माका शर्माचो पहिला विषय होय. बाकी कोणी येऊ दे आमच्याकडे.
तुझी सहा वाजताची
जसे येते तसं आपला बसून.
सहा वाजता आणि साडेतीन का आला?
एकची
बारा नियम नाही मिळत.
साडेतीनची एक गाडी
उत्तर काय दिलं?
बंद केली.
बंद केले.
जे जे- हे बघ, जे जे गाडी उद्या सुटतले ते आमची माणसं उद्या स्टँडवर येते.
आमका कंटिन्यू गाड्या
जी तुझी गाडी असत ना उद्या थंय यायचं, तुझी गाडीचं टायमिंग सांगायचं,
हा.
लक्षात
ते थंय लक्ष ठेवायचं.
तुम्ही लिहून घ्या.
ते आम्ही येतो स्टँडवर.
सोनवड्याचा विषय नको. आणि भाई काय करतो माहिती का? कधी लेट झाला संध्याकाळी ना, सरमळ मात्र कदमवाडीत गाडी जाणार नाही, सोनवडा एक फिरवत होतो. सोनवड्याची माणसं किती बस
टू व्हीलर असत का? या या बाई खेडी यायचा.
ते क- दरवेळी
आणि माझ्या मुला- मुलांना पास तुम्ही देता.
बरोबर बाईंका
पास तुम्ही देतात ना, ती हायस्कूलसाठी मुलं येतात.
चलत मी इलो.
मग आता ते चलत येत तर बायका येऊ लागले, ते कशावरती काम करायचं सांगा बघूया.
हो साहेब, अडचण तर काय आहे ते सांगा ना. अडचण काय आहे तुमचे प्रॉब्लेम?
हा, तुमचा प्रॉब्लेम काय?
नाही प्रॉब्लेम नाही, नाही माझा प्रॉब्लेम मी मी प्रॉब्लेम ऐकताय ना.
नाही, problem
मला एक माहिती आहे, उद्यापासून टायमिंगात गाडी जाऊ होईल तर मी स्टँडवर येऊन बसतले उद्या सकाळी.
काय ते सांगा तरी.
टायमिंग मध्ये जर गाडी नाही सुटली तर मी काय सकाळी फोन करायचा, टायमिंग मध्ये नाही माका फोन करायचो, मी इथे.
आणि काय साहेब, दुसरी विषय काय, अकरावी बारावी पासून कॉलेज पासून बी एम एस सायन्स कॉमर्सला जाणारी कंटिन्युटी मुलं असत ना, तुम्ही सहाची गाडी जर नाही सोडलात ना, त्यांच्याकडे ना एस टी असा ना नंतर तुमची तीन सीटर रिक्षा असा ना सीटर ना प्रत्येकाकडे बाईक असा जाऊ तुमचे असेच कंटिन्यू.
सांगा ना, गोरगरिबाने कॉलेजच्या स्वतःची मोटरसायकल नाही हो. पेट्रोल घालून येण्याची त्यांची परिस्थिती नाही.
हा, प्रत्येकाची परिस्थिती नाही.
म्हणून ते एस टी सेवा कोणासाठी आहे? गोरगरिबांसाठी आहे ना.
इकडे स्कीम द्यायची.
आता जे मुली आहेत तसं शाळेत त्यांच्याकडे टू व्हीलर हा.
पाच वेळा येऊन गेलो
नाही ना, सरपंच वगैरे सगळे येऊन गेले.
नाही नाही,
काय
नाही नाही, माका मा म्हणजे पण म्हणजे काय चालायचं?
इकडनं शासनानं स्कीमी द्यायची, पण ते स्कीम वापरूच्यासाठी मुलांना यंत्रणा जर उपलब्ध नसतात तर उपयोग काय?
महामंडळ एक लक्ष, तुमच्या अडचणी असत तुम्ही डिसिजन का कळवा.
नाही नाही, मागचा निवेदन दिलं त्याचं काय झालं सांग. नाही भाई, भाई मागचा निवेदन दिलं त्याचं काय झालं
निवेदनावर काय कारवाई केला?
नाही नाही, ह्या काय निवेदन सांगितलं ना,
काय
नाही नाही, एक
वाचून दाखवलं
काय झालं, काय केलं आता सांगा,
दोन दोन एक दोन दिवस एसटी
नाही नाही,
काय
टायमिंगला येतात, परत
म्हणून
केलं तुम्ही?
होता तसा होता ते.
मी आता काय सांगितलं, मी उद्यापासून
गाडी सोडूया उद्यापासून.
कशी सोडताल्या?
कुठलंही कारण ऐकणार नाही.
कशी सोडताल्या?
उद्यापासून
कशी त्या लिहून घ्या भाई.
एक
कशी काय
लिहून घ्यावा, लेखी घ्यावा,
मिनिट, एक मिनिट, कशी
सांगा,
त्यांच्याकडनं लेखी.
सोडताल्या?
सकाळी सात
लेखी काय करत नाही, खमके
हा, नाही
सातच्या टायमिंगला सोडूया.
तयारी आहे.
नाही, ऐका ऐका, माझं म्हणणं एकच आहे, थातूर मातूर काय करू नका.
हा बोल,
नाही नाही,
कशी सोडताला त्याचं उत्तर माका द्या.
सातच्या टायमिंगला सातशे सोडूया.
काल परवा दिवशी, कालच काल
पहिल्याच दिवशी.
कालच होय.
बस जाऊकच नाही का?
माझी आणि तुमची हय चर्चा झाली. दोन मिनिटं, काल माझ्या आणि तुमची हय चर्चा झाली. मी तुमका सांगितलेलं आमच्या जिल्हा प्रमुख साहेब किंवा ग्रामस्थ येईल तर अडचणीचा विषय होतो. मी आज सकाळपासून गाडी वेळेत जातली, माका तुम्ही शब्द दिला.
होय होय.
आज आजच जाऊ नाही गाडी.
आजच जाऊ
सकाळी बसच जाऊ.
कशी जातली तुमच्याकडे?
सकाळी मी पावणे सात फोन केलं की
पण कशी जातली गाडी?
ना. एक लक्षात घ्या, तुम्ही जर काल सांगितलं असता तर आज आम्ही इलो नसतो.
सरंबळ सरंबळ गेले, सरंबळ जाऊ.
हां, बरोबर आहे.
आज काय इलो आम्ही? तर काल ह्यांनी अनुपताईने तुमका सांगितलं होतं की सकाळी जर उद्या जर रेग्युलर गाडी सुटली तर ह्या लोकांना सांगितलं की तुम्ही
नाही नाही, आणि भाई माझं म्हणणं काय, तुमच्याकडे भारनियम नाही ना, बाऊकडे आठ आठ फेरे चालू होत.
हा
कौ- सगळ्या बाकीच्या गावात जिकडे भारनियम नाही तिकडे यांचे कंटिन्युटी फेरे चालू होत.
भार नियमन नाही, ऐकान घे.
गाडी त्यांचं त्यांचं कोणी दिला
नाही नाही, ह्या उत्तर कोणी दिला?
हे मागे ते बर्वे मॅडम, बर्वे मॅडम होते ते.
पालकर.
काय संबंध नाही, किलोमीटर फिरा का
हो पालकर,
आमच्याकडे पॅसेंजर काय सांगतात माहिती आहे, तुमचे पॅसेंजर भरत नाही.
नर बरं मॅडम का बोलू ना
आजची एसटी साडेआठ वाजता गेली
बोला बोला बाय, बोला बोला,
हा,
सरंबळात, तर ते ड्रायव्हर कंडक्टर काय बोलले, मी बांधावरच एसटी परतून येतले, मी कदमवाडीत नेऊच नाही, मी
ते कोण होते ते आधी बोलवा.
ती सुट्टीला द्या.
बांधावरच परतली एसटी.
एकतीस तारखेला कोण होते ड्युटी?
एकतीस डिसेंबरला रात्री.
हो, एकतीस तारखेला ड्युटी कोण होते आधी ते पहिले आधी
ऐका
त्यांका पण बोललो असं असं
आमका सांगा.
ते बोलवून घ्या
आधी बोलवा.
थोडी असता त्यांका बोल.
सातचं टायमिंग आहे बांधावर जाऊची एसटी, सव्वा आठ साडेआठ वाजता
सव्वा आठ.
नाही, असं नको तातूर मातूर काहीतरी करू नको.
बांधावर गेली एसटी.
आता काय ठोस काहीतरी घ्या आणि ठोस काहीतरी काय ह्या करू नका.
बागा बिगाड जाणारी चार पाच किलोमीटर जाणारी बायका पोरं असतात त्याच्यात
ह्या सगळ्या फक्त
उत्तर
गाडयेतल्या.
चळवळी लिहिलेत लोक.
नाही ना, पॉईंट दिलेलो हा, त्या पॉईंट पर्यंत नेऊक काय अडचण हा त्या ड्रायव्हर
स्वतः गाव बरोबर ना, बोला.
आणि आणि लोक रोजची असत, मी म्हणतोय तुमच्याकडे नाही पॅसेंजर मिळत नाही मिळत
कंडक्टराक? तुम्ही खयच्या खयच्या बेसवर अर्ध्यावरून फिरवता?
हो नाही, आता उलट एस टी चला कोई.
तुमका अधिकार, त्यांका अधिकार असत काय? लोकांका अधिकार असत काय?
काल आम्ही गेलो उद्घाटनाक, आमदार साहेब पण होते.
ह्या भाषेत सांगितलं कंडक्टर, माझे मिस्टर होते त्या बसमध्ये.
उलट हे सांगतात की लोकांका एस टीत तुम्ही जावा, तर एस टीचं भार नियमन वाढवा काय म्हणून. उलट सीट देण्याचं काम ते करतच ना, हे सुद्धा आमचे कार्यकर्ते करतात.
आणि साहेब कसं
पण तुम्ही टायमिंगच सोडा, बघा तुमचं भार नियमन चांगलं चालतं की नाही.
आलं
आणि ही तुमची सगळ्या एस टी महामंडळाची लखतर एकदम विषयावर टाकतात सगळे वृत्तपत्राच्या माध्यमातून.
हायवेच
आणि ह्या सगळी पोझिशन हे सगळ्या ग्रामीण भागातल्या सगळ्यांच्या लोकांका हाल भोगूचे लागतात. त्याच्यात ह्या कसा ही सगळा विस्कळीत झालेला असा.
नाही नाही, विस्कळीत म्हणजे ह्या ह्या आता माका वाटतं ह्या सरकारना सरकार प्रायव्हेटच्या दिशेने चाललेला, खाजगीकरण करू चाललेला.
त्याच्यात डेपो मॅनेजर नाही, कोण नाही, काय नाही, कंडक्टर आणून डेपो कंडक्टर ड्रायव्हर आणून बसवतात.
या सरकार ह्या काय सरकार कधी विलिनीकरण या एसटी वाल्यांचं कधी करू
त्यावेळी आपला सरकार असताना आरड मारला नाही ना, विलिनीकरण हो का आता एक वर्ष झालं सरकार.
विलिनीकरण विलिनीकरण करू सरकार एक वर्ष झालं, काय विलिनीकरण करणार ना?
ते ज्याका बँक दिल्या त्यांनी लुटलं.
हो, मी सांगते ड्रायव्हर आणि कंडक्टर या संप करू काय परिस्थिती झाली त्यांची?
त्यांची सहा सहा महिन्याचे हप्ते जगले लोकांचे, रुपये
आत्महत्या आत्महत्या केलेली ड्रायव्हर आणि कंडक्टरनी या.
पण भाई त्यावेळी पण या अधिकाऱ्यांनीच तुमका संपत चला गोय कारण ह्यांका बसान पगार गावतलो, संपत चला गोय म्हणून पूस दिले.
आता मूळ मुद्द्यावर सरबळच्या ह्याच्यात काय
आमका लिहून द्या टायमिंग.
टायमिंग लिहून ऑलरेडी टायमिंग रेकॉर्ड
हो, नाईक साहेब.
नाही नाही, आता सांगू नये.
नाही नाही, बदलण्याचे आदेश बदलण्याचे आदेश नसतात.
नाही, पण आमका टायमिंग लिहून द्या.
लागणार नाही. एक प्रवासी असलो तरी गाडी तुमची टायमिंगात चला होईल.
साडेतीनची एसटी बंद केल्याने ती पण चालू करून आता विचारू.
नाही नियमाचा काय संबंध?
बाहेर नियमांचं तुमचं-
जे तुमची रेग्युलर गाडी असतात ते टायमिंग असा किलोमीटर प्रमाणे तुमच्या गाडी चालवा.
जी आर तुमच्याकडे.
आता आम्ही संचालक होतो, संचालक होतो, आमका माहिती आहे सगळी.
साडेतीनची एसटी सोडू सर, साडेतीनची एसटी
नाही, तुमच्याकडे जे भार नियमन संदर्भात इतक्या भार नियमन आला तरच गाडी पाठवायची जी आर
नाही, कमी भरमाची फेरी केव्हा केव्हा
बंद करूचे आदेश आहेत. लेखी द्या, लेखी द्या, लेखी द्या.
वरती विचारतो ना आम्ही.
शासन निर्णय नाही असं उगाच कशा
कसं तुम्ही करता?
नाही, ह्या काय माहित आहे, अरे, काय तो राजा आंधळे आणि काय ता- रा- राजा आंधळ झालेला, प्रजा काय तो खुळं झालेला, तशी परिस्थिती झालेली आहे.
तुम्ही एक काम करा,
तिकडनं तुम्हाला काही आदेश दिला.
तुम्ही आता लेखी स्वरूपातच द्या.
लेखी स्वरूप आमच्या ह्याच्यावरच लिहून द्या.
मग आता हे तुम्ही ह्याच्यावरच द्या. तुम्ही
नाही, आणि दोन मिनिटं तुम्ही तुम्ही लिहून दितल्या तर ठाम असताना उद्यापासून सुटली की नाही हे आता क्लिअर करा. तुमच्या कशी सोडता
नाही तर उद्या परत आमच्या रस्त्याला नाही घेणार, परत जाऊ नका.
कशी सोडताना त्याचं उत्तर त्याच्यावर सांगा.
मग परत नाही येऊन आम्ही उद्या बसतो.
शक्य हा तुमका नर नर शक्य हा तुमका कशी कशी शक्य कशी सोडताले?
सातची सोडतो आम्ही.
काय तुम्ही काही करा.
ओ भाई, सहाची एक नाही, सहाची या, साडेआठची या, दहाची या, दीडची या, साडेतीन आणि सहा, एका एसटीला सांगू नको सर. सगळ्या एसटीला काय हा.
अरे, तिथे थांब जरा.
पहिले
यांका सहाचीच सोडू यांका चान्स मिळतो ना या. तुमका गावतरी सहा वाजता सोडू कशी सोडताना त्याचं उत्तर फक्त त्या भाईंका सांगा आमच्या कशी सोडताना
हे करू नका तुम्ही तुमका तर
कशी सोडताल्या दहा वर्ष मी ह्याच करतोय.
नाही, तुमचा रूट सांगा ना, रूट काय तो सांगा ना.
असं सकाळी दहाची ड्युटी आहे, दहा नंबर ड्युटी सकाळची सातची सर्व जोडलेली आहे.
हा. हा हा आजपर्यंत तुमची किती वेळा टायमिंगात गेली या?
मग त्याप्रमाणे सकाळी टायमिंग मध्ये गेली.
कधी गेली या?
कधीच नाही.
मागच्या मागच्या दोन महिन्यात कधी गेली या टायमिंग?
तुम्ही सांगा ना आठवड्यात
म्हणजे आज उद्या तुमची जातली.
आणि दुसरा विषय काय भाई, आता मार्च
दीपेश, दीपेश, एक- एक विषय तडीकलाय.
तिथे उत्तर देऊ
मी सूचना देते सगळ्यांना.
कालपर्यंत काय गेल्या? मग काल आम्ही जेव्हा येऊन तुमका सांगून गेलो तर काल तुम्ही सूचना देऊ नाही होतात का?
दिलेलं हो, पण ते कसं आता बाहेर
मग मग?
मला तुम्ही तुमच्यापासून तुमचा आदेश कोण पालन देत नाही का? सूचना तुम्ही दिलात ना, सूचनाचं पालन त्यांनी करू काय की नाही?
होय, बरोबर आहे.
पालन करणं कोणाचं काम? शेवटी डेपो मॅनेजर म्हणून आज तुम्ही असाल, बरोबर?
तुमच्याकडे तरी चार्ज दिला, काय नाही चालला, काय चुकीचा चालला. आज उद्या एक लक्षात घ्या, उद्या गाव उठा दिलो, ते सगळे पालक गेले, उद्या त्यांची मुलं समजा थंयसून ताका सरमळातून चलत येवचा लागला तर ते- ते रिक्षा कोणाची नाही, सहा सीटर कोणतरी मोटरसायकलवाला मिळालो तर एखाद्या मुलींका घेऊन येतं, मुलांका घेऊन येतं. मी तुमका काय सांगितलं, मी कारण कुठलाही ऐकायचं नाही. मी उद्यापासून जो टायमिंग असा त्या टायमिंगात सुटाक व्हा, नाही तर मी तुमका सांगताय उद्यापासून जर नाही टायमिंग झाला तर परवा सबन गाव येऊन मी हैसर येऊन तुमका
नाही, काय करता चार दिवस कंटिन्युटी देतले.
नाही, नाही, खाली स्थानकच बंद करूया. एकाही गाडी
आमचं तुम्ही इशा- इशारा समजा.
तुम्ही चार दिवस सांगू नका.
लोकशाही नाही, लोकशाहीत रस्त्यावर उतरायचो अधिकार आमका असा.
स्थानकच बंद करूया.
त्या लिहून द्या टायमिंग.
सगळे लिहून देतले. स्टँडर्ड आमचे पोरगे असते
हो, असतले.
तुम्ही टायमिंग लिहून द्या आमचे फक्त बस पाठीमागे.
आमका बरोबर
तुमची दहाची गाडी साडेदहा शिवाय सुटणार नाही. सहाची गाडी दहाचा टायमिंग आहे, साडेदहा शिवाय सिस्टीमच यांची चुकीची आहे.
दहा दहा टायमिंग. दहा दहा दहा.
एक लक्षात घ्या साहेब, एक लक्षात घ्या, उद्यापासून आम्ही सांगितलेल्या टायमिंगवर सरमळच्या गाड्या सुटल्या नसतील तर ह्याच्यानंतर कुठली कुठली गाडी सुटणार नाही याची दक्षता आम्ही घेणार
मुळात रस्त्यावर गाड्या थांबतात.
तुम्ही
आणि त्याची जबाबदारी तुम्ही घ्या.
खाली खाली स्टँड स्थानकावर
हा? आता लिहून द्या आम्हाला फक्त.
टायमिंग लिहून द्या आमचे सरमळचे. नाही, टायमिंग लिहून द्या.
आता एक काम करा, लिहून द्या.
हे डेपो ते पाच मिनिटं फोन करतो.
हे आता ह्याच्यानंतर सगळे टायमिंगा वेळच्या वेळी सुटतली. ह्याच्याबद्दल जर टायमिंग वेळेत न सुटल्यामुळे जर आंदोलन झाला तर सर्वस्वी जबाबदारी एस टी महामंडळाची असतली.
हा.
लिहून द्या तुम्ही.
म्हणजे उद्या सकाळी काय होताला, आंदोलन आम्ही करून मोकळे झालो म्हणजे असंही करतोच, पण त्याच्यानंतर
टायमिंग सुटायची करूची गरजच नाही आमका.
तुम्ही लिहून द्या त्याच्यावर.
नाही, लेखीच घ्या. सगळीच उत्तरं मुलांका भेटतात.
त्याका एकच पर्याय, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ह्यांचा त्यांका कळता शिवसेना काय असा ते त्यांका आम्ही दाखवतो, आमची ताकद समजलं ना, त्यांका समजतं. तुम्ही सांगणार वेगळा आणि आम्ही सांगणार वेगळा.
सही मारणार टायमिंग आहे आमचे सगळे.
टायमिंग सांग.